ऋतुबदलामुळे होणारी सर्दी, थंडीताप, खोकला यावर हे नऊ उपाय आहेत खास. फक्त तीन दिवसात आराम मिळेल. मंडळी, पावसाळा सुरू झाला की सर्दी, खोकला आणि ताप यांचा त्रास हमखास जाणवतो. बदलत्या हवामानामुळे आरोग्याच्या बदलांसाठी कमकुवत रोगप्रतिकार शक्ती जबाबदार असते. हवामान बदलते आणि आपल्या रोगप्रतिकारक शक्तीवर नकारात्मक प्रभाव पडतो आणि कमकुवत होते. त्यामुळे संक्रमण वेगाने दिसून येते. सर्दी झाल्यावर तुम्हाला तापासारखंही वाटतं आणि कधीकधी अंगदुखीही जाणवते. सामान्य सर्दीमुळे जेव्हा तुम्हाला खोकला किंवा ताप होतो तेव्हा घरी राहून आराम करण्यासारखा आनंद नाही. मग अशा परिस्थितीत डोकेदुखीचा त्रास, अंगदुखी, ताप, नाक गळणं ही काही लक्षणे दिसून येतात. म्हणूनच गोळ्या औषधे घेण्याऐवजी काही घरगुती उपाय नक्की करून पाहावे, जेणेकरून या सामान्य सर्दी, ताप, खोकल्याच्या त्रासावर लगेच आराम मिळेल. मंडळी, चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत हे उपाय. नंबर एक, पुदिना आणि आल्याचा काढा कुठल्याही प्रकारच्या तापावर उपयुक्त ठरतो. त्यामध्ये मेथी आणि मध घालूनही आपण घेऊ शकतो. नंबर दोन, तुळशीच्या पानांचा काढा तयार करून त्यात वेलची पूड आणि साखर घालून प्यायल्याने ताप लवकर बरा होतो. नंबर तीन, थंडी वाजून ताप येत असेल तर अर्धा चमचा ओवा खाल्ल्याने थंडीचा जोर कमी होऊन घाम येऊन ताप उतरतो. नंबर चार, जर सर्दी, ताप, थंडी आणि अंग दुखत असेल तर दालचिनीचा तुकडा, सुंठीचा तुकडा, लवंग, गवती चहा पाण्यात एकत्र करून दिवसातून दोन वेळा घेतल्याने ताप कमी होतो. नंबर पाच, बेलफळाचं चूर्ण पाण्यात घालून घेतल्याने त्याचा ताप उतरण्यासाठी फार उपयोग होतो. नंबर सहा, तापात मनुके खाणे उपयुक्त असते. वीस ते पंचवीस मनुके पाण्यात भिजत घालावेत, ते कुस्करून त्यात लिंबाचा रस घालावा आणि हे मिश्रण दिवसातून दोन वेळा घ्यावे. थंडी, ताप, सर्दी, खोकला यावरती या उपायाने नक्कीच आराम मिळेल. नंबर सात, आहारात सफरचंद, खिचडी, टोमॅटो सूप, आलं, लसूण, काळी मिरी, शेवगा, कारली या पदार्थांचा आणि भाज्यांचा समावेश नक्की करावा, ज्यामुळे या संसर्गजन्य आजारांपासून दूर राहण्यास मदत होईल. नंबर आठ, कपभर उकळत्या पाण्यामध्ये मुठभर ताजी तुळशीची पानं टाका. हे मिश्रण पाच ते दहा मिनिटं चांगलं उकळू द्या.
पाच ते दहा मिनिटे उकळल्यानंतर.
तर ते गाळून घ्या आणि दिवसातून दोनदा प्या. मलेरिया, डेंग्यूच्या रुग्णांसाठी हा काढा खूपच फायदेशीर ठरतो. यामुळे तापसुद्धा कमी होण्यास मदत होते. नंबर नऊ, तापामध्ये भरपूर पाणी पिणं फायदेशीर ठरतं. यासोबतच संत्र्याचा रस घेतल्यानेही तापावरती आराम मिळतो. तर मंडळी, हे होते काही सोपे उपाय जे वातावरण बदलामुळे, ऋतू बदलामुळे सर्दी, थंडी, ताप, खोकला यासारख्या समस्यांपासून आपल्याला दूर ठेवतील. तर मग नक्कीच या उपायांचा अवलंब करा आणि सर्दी, खोकला, ताप यापासून दूर राहा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. धन्यवाद.